फिरत आहे. काय वातावरण महाविकास आघाडीचं?
राज्यामध्ये महाविकास आघाडीला वातावरण एकदम चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे, कारण की मागच्या कालखंडामध्ये महायुतीने जो शेतकऱ्यांच्या हिताचा एकही निर्णय घेतलेला नाही. औद्योगिकरणाच्या बाबत, बेरोजगारीच्या बाबत जर बोलायचं म्हणलं तर महाराष्ट्रातील असंख्य उद्योग हे गुजरातला गेले. त्यावेळेसुद्धा या महायुतीच्या सरकारमधले कुठला नेता काही बोलला नाही. शेतकऱ्यांची नाराजी, बेरोजगारांची नाराजी, औद्योगिकरण, व्यावसायिकांची नाराजी या सगळ्या गोष्टीचा रोष निश्चित या निवडणुकीमध्ये निघणार आहे. मागच्या कालखंडामध्ये विशेष करून भाजपच्या नेते मंडळीने जे तोडफोडीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये केलं, महाराष्ट्राचा राजकारण हे संगनमताने म्हणजे प्रत्येकाला बरोबर घेऊन चालत असताना पक्षापक्षामध्ये फूट पाडण्याचं काम केलं. या सगळ्यांना उत्तर येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये जनता दिल्याशिवाय राहणार नाही.
कोपरगावमध्ये पवार साहेबांची सभा झाली, त्यांनी सांगितलं की आम्ही युवा चेहरे दिलेत, युवा चेहऱ्यांना संधी दिली. पारनेरमध्ये पाहिलं तर म्हणजे महिला आणि युवा संधी, म्हणजे एकंदरीत नवीन जे आहेत चेहरे त्यांना संधी दिली जाते.
पवार साहेबांचा राजकारणामध्ये एक ट्रेन आहे नेहमी सर्वसामान्य कुटुंबातील आणि ज्यांच्याकडे ऊर्जा आहे, काम करण्याचं स्पिरिट आहे, अशा नऊ तरुणांना उमेदवारी देण्याचं काम नेहमी राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या माध्यमातून केलं जात आहे. त्याचे उदाहरण म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये असंख्य तरुण आज आपल्या निवडणुकीला सामोरं जात आहे.
राधाकृष्ण विखेंचं असं म्हणणं आहे की आम्ही विकास भरपूर केला आहे, पण जे विरोधक येत आहेत आमच्या इथं बोलण्यासाठी ते विकासावर लक्ष न देता गणेश कारखान्याचं भांडवल करून तो प्रश्न करून विकास झाला नाही किंवा काही प्रश्न आहेत असं म्हणणं मांडतात आणि टीका करतात.
आता प्रत्येक गोष्टीला त्यांनी जे मुद्दे मांडले त्या प्रत्येक गोष्टीलाच उत्तर द्यावं असं काही नाही, कारण त्या त्या मतदारसंघात जरी बोलायचं म्हणलं तरी त्या मतदारसंघात येत्या 20 तारखेलाच लोक उत्तर देतील.
काय तिथे म्हणजे असं परिवर्तन वगैरे होईल?
तिथे 100% परिवर्तन हे अटळ आहे.
आपल्या मतदारसंघामध्ये भावी आमदार बरेचसे एकत्र आलेले आहेत, कसं पाहता?
साहजिक आहे, निवडणूक आल्यानंतर इच्छुकांची भावगती वाढत असते आणि ज्यावेळेस प्रत्यक्ष रिंगणात उभा राहण्याची वेळ आल्यानंतर काही भावी एकत्र येत असतात. त्यामुळं या गोष्टीकडे लक्ष नाही द्यायचं, आम्ही कामाला महत्त्व देणारे माणसं आहेत. त्यामुळं या मतदारसंघाची मला कुठलीही चिंता नाही.
उद्धव ठाकरेंची म्हणजे किंवा जे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्या बॅगा तपासल्या जात आहेत, त्यामुळे एक खूप प्रश्न निर्माण झाला आहे की निवडणूक आयोग असं काम करताना हे करताय का बॅगा?
काम करताना 100% भेदाभेद न होत आहे. एका नेत्याची, एका पक्षप्रमुखाची जर बॅग तपासली जात असेल, छोटीशी बॅग ती जर तपासली जात असेल तर ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. पण त्या एका छोट्याशा गोष्टीमुळं एखाद्या नेत्याचा, एखाद्या पक्षाचा, पार्टीचा जर अवमान होत असेल तर जनता ह्या निवडणुकीमध्येच त्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
जिल्ह्यात म्हणजे जर कर्जतमध्ये पाहिलं तर साहेबांनी एक संदेश दिला होता रोहित पवारांच्या बाबतीत की त्यांना एक चांगली जबाबदारी मिळेल. आपल्या इथं पारनेर तालुक्यातही पाहिलं तर नामदार म्हणून ताईंना काही फलक दिले जातात, नेमप्लेट दिली जाते, म्हणजे काही संधी मिळेल जिल्ह्याला चांगली अशी याच्यामध्ये येणार.
शेवट सरकार आल्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार, आदरणीय पवारसाहेब, आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे आणि काँग्रेसचे राहुल गांधी असो किंवा आमचे थोरात साहेब असो, त्यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी काम करणार आहे. त्यांच्या तो अधिकार त्यांचा अधिकार आहे, त्यामुळे त्या विषयावर माझ्यासारख्या एखाद्या छोट्या कार्यकर्त्यांनी भाष्य करणे योग्य नाही.